Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज वार बुधवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज जुन्या सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो, सोयाबीन नवीन या ठिकाणी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल नवीन सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्हा.